हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे घरच्या घरी cleanup कसं करायचं. तर आज स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा. आणि अजून काही ट्रिक सांगणार आहे मी फेस केअरच्या, त्याही पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. तर व्हिडिओ चालू करायच्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आता मी समजावते तुम्हाला cleanup cleanup कित महिन्यातून किती वेळा केलं पाहिजे. तर महिन्यातून दोनदा केलं पाहिजे, आठवड्यातून एकदा केलं तर खूप छान. मग नंतर तुम्हाला पार्लरला जाऊन फेशियल करायची गरजच नाही पडणार. पण ही हे रुटीन तीन ते चार महिने कंटिन्यू केलं पाहिजे, तर मग मस्त स्किन मस्त होते आपली. पण आता बायकांना पार्लरमध्ये जाऊन करणं किंवा तेवढे पैसे खर्च करणं नाही कधी कधी जमत, तर त्यासाठी घरच्या घरी cleanup कसं होईल हे आजकाल सगळ्या जणीच बघतात. आणि बाहेर जाऊन करणं पण थोडं कधी कधी कंटाळा येतो, कधी टाईम नाही भेटत तर नाही करणं होत. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये की घरच्या घरी cleanup कसं करायचं. तर बघूया क्लीनअपची पहिली स्टेप. तर आपली क्लीनअपची पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग मिल्क. हे क्लिन्झिंग मिल्क तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. आता माझ्याकडे हे जास्त क्वांटिटीमध्ये आहे, तुम्ही घरात जरी करत असतील तर एवढ्या क्वांटिटीमध्ये नाही आणून ठेवायचं, कारण क्री क्रीम एक्सपायरी झाली की मग परत ते यूज केली जात नाही किंवा करू पण नाही. तर हे मला पार्लरसाठी लागते, त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन आले. तर पहिला पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग मिल्क आणि सेकंड स्टेप आहे आपली फेस क्रीम किंवा aloe vera gel. Face cream ही बा म्हणजे कुठलेही भेटते आता मार्केटमध्ये, तुम्ही तीही वापरू शकता, किंवा ते नसेल तर ॲलोवेरा जेल वापरायचं. ॲलोवेरा जेल खूप छान क्रीमपेक्षा. <clears throat> तर ॲलोवेरा जेल ही तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. आणि थर्ड स्टेप आहे आपली स्क्रब. स्क्रबरही तुम्ही कुठलाही घेऊ शकता. डिटॅन घेतला आहे मी, डिटॅनचा आहे माझ्याकडे. ह्यानी ह्यानी पण मस्त रिमूव्ह होता, ब्लॅक हेड व्हाईट हेड्स मस्त रिमूव्ह होतात. तर थर्ड स्टेप आहे आपली स्क्रब आणि फोर्थ स्टेप आहे आपली फेस पॅक. तर फेस पॅक तुम्ही कुठलाही घेऊ शकता. हा मी व्ही एल सी सीचा घेतला आहे, तुम्ही किंवा घरच्या घरीही बनवू शकता. म्हणजे जे आपली मुलतानी माती आणि व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल टाकायची त्याच्यामध्ये आणि रोज वॉटर, ह्याचा रोज फेस पॅक केला तरी मस्त. आणि लास्ट लास्ट आहे आपलं मॉइश्चरायझर. तर हे मॉइश्चरायझर तुम्ही तुमचं कुठलंही वापरू शकता, असं काही नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे असं. तर हे बेसिक स्टेप आहेत. तर चला बघूया आपण cleanup कसं करायचं. Step by step by step तुम्हाला दाखवते मी.
तर cleanup ची आहे आपली पहिली स्टेप म्हणजे फ्रेश वॉश. तर फ्रेश वॉश करून घ्यायचा. तर आता गेल्या वर्षभरापासून ना मी डर्माकोचे प्रोडक्ट वापरते. मला पिगमेंटेशन बऱ्यापैकी झालेलं होतं. तर आत्ता ना एटी पर्सेंट एवढंच पिगमेंटेशन माझं राहिलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, माझी फ्रेश वॉश नंतरची स्किन आहे. तर डर्माकोचे प्रोडक्ट ज्यांना पिगमेंटेशन आहे त्यांनी तर नक्की यूज करा. तर आपण पहिला बेल्ट लावून घ्यायचा. बेल्ट नसेल तर तुम्ही हेअरबँड जरी लावलं तरी चालेल. तर सेकंड स्टेप आहे आपली क्लिन्झिंग. तर एक दोन मिनटं जसं मी ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे तुम्ही मसाज करा. तर प्रत्येक क्रीमचा मसाज आपल्याला एक दोन मिनटं एवढाच करायचा आहे. जसं फेशियलमध्ये दहा दहा पंधरा पंधरा मिनटं करतात, दहा मिनटं तर मोस्टली करतातच प्रत्येक स्टेप. तर इथे फक्त आपल्याला cleanup करतोय आपण, त्याच्यामुळे दोन दोन मिनटं प्रत्येक क्रीमला मसाज द्यायचा. तर थर्ड स्टेप आहे आपली cleanup ची स्क्रबिंग. स्क्रब ज्यांना ज्यांचे सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी नाही वापरला तरी चालेल. स्क्रबिंग करताना पण एकच मिनटं एवढं आपल्याला स्क्रबिंग करायचं आहे. माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे त्याच्यामुळे जास्त मी स्क्रबिंग करत नाही स्किनला. तर एक मिनटं एवढाच आपल्याला मसाज करायचा आहे. त्याच्यानंतर आपली फोर्थ स्टेप आहे जेल. जेल किंवा तुमच्याकडे कुठली क्रीम असेल फेस क्रीम ती वापरू शकता तुम्ही, पण ॲलोवेरा जेल एकदम बेस्ट. पण ॲलोवेरा जेल एक तीन मिनटं एवढी जास्त वेळ आपल्याला मालिश म्हणजे सॉरी मसाज करायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे मा मसाज करा. आणि स्किन आपल्याला टाईट करायची असते, त्याच्यामुळे स्किनवरती नेहमी खेचायची. एक तीन मिनटं एवढी मसाज करायचा स्किनला. हाताला थोडं पाणी घ्यायचं. पाणी नसेल जमेत तर तर तुम्ही रोज वॉटरही वापरू शकता. रोज वॉटर घेतलं तरी पण बेस्ट.
पूर्ण ते ॲलोवेरा जेल स्किनमध्ये अब्झॉर्ब झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला पूर्ण मसाज द्यायचा आहे. त्याच्यामुळे मस्त ग्लो येतो. असं सर्क्युलर मोशनमध्ये प्रत्येक मसाज आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर तेही रिमूव्ह करायचं. बघू शकता तुम्ही ग्लो किती छान यायला लागला आहे. आणि ॲलोवेरा जेलचा तर ग्लो मस्तच येतो. तीन मिनटं व्यवस्थित मालिश सॉरी मसाज करायचा स्किनला. आणि ज्याला कोणाला स्टीम चालत असेल स्टीम घेतली तरी चालेल. स्क्रबिंगच्या नंतर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स जर समजा नाही निघाले तर तुम्ही थोडा एक दोन मिनटं एवढी स्टीम घ्या. तर बघू शकता तुम्ही छान ग्लो यायला लागला आहे. तर आपली नंतरची फिफ्थ स्टेप आहे आपली फेस पॅक. तर मी सांगितलं होतं तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये की फेस पॅक तुम्ही मार्केटवाला नाही घेतला किंवा घरच्या घरी तुम्हाला जर क बनवून वापरायचा असेल तोही वापरू शकता. मुलतानी माती, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि रोज वॉटर ह्याचा फेस पॅक बनवायचा एक, आणि तोही आपण वापरला तरी चालतो क्लीनअपमध्ये. आता मी हा व्ही एल सी सीचा घेतलेला फ्रूटवाला आहे. स्किन खूप छान होते. नक्की तुम्ही एकदा तुम्ही नाही म्हणजे सॉरी नक्की करून बघा हे cleanup घरच्या घरी. आणि अशी रेग्युलर सवय जर लागली ना तर तुम्ही पार्लरला जाणं पण विसरचाल. एक तीन चार महिने कंटिन्यू आपलं हे असं रुटीन ठेवायचं. आठवड्यातून किंवा महिन्यातून पंधरा दिवसातून हे cleanup असं करायचंच करायचं. वीस मिनटं आपल्या स्वतःसाठी वेळ काढायचा जरा. जर पार्लरला जाऊन जमत नसेल तर घरच्या घरी असं तुम्ही करू शकता.
मस्त सगळीकडे असा फेस पॅक लावून घ्यायचा आणि फेस पॅक दहा मिनटं एवढा ठेवून द्यायचा फेसवर आणि दहा मिनटानंतर रिमूव्ह करायचा आणि जास्त ड्राय होऊ द्यायचा नाही फेस पॅक, बरोबर दहा मिनटं एवढाच ठेवून द्यायचा. आणि आपली लास्टी लास्टची स्टेप आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावणं अत्यंत गरजेचं असतं, कारण फेस पॅक लावल्यानंतर आपली स्किन थोडी ड्राय होते. थोडं हातावर रब करायचं मॉइश्चरायझर. रेग्युलर जरी तुम्ही लावत असतील तर मॉइश्चरायझर थोडं हातावर असं रब करायचं आणि त्याच्यानंतरच लावायचं. मस्त एक एक मिनट एवढा मसाज द्यायचा मॉइश्चरायझरने पण स्किनला. तर बघू शकता तुम्ही माझी स्किन आफ्टर बिफोर मस्त ग्लो आला आहे. ब्लॅक हेड व्हाईट हेड पूर्ण निघून गेल्यात. तर नक्की करून बघा तुम्ही असं फे cleanup घरच्या घरी.